हाय हॅलो नमस्कार, मी स्वाती, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. नवीन दिवसाची खूप अशी छान सुरुवात आणि ती सुरुवात झाली ती आपल्या देवीच्या आरतीवरून. तर इथे आम्ही छान असं आरती करत होतो आणि इथून पुढे मग नंतरून विसर्जनाची तयारी. सगळे पाहुणे आपल्या घरी जमले होते मस्त आरतीसाठी आणि इथून असं देवीला असं बाहेर आणतात. मिरवणुकीसाठी देवीला असं बाहेर आणण्यात आलं होतं. इथे बाहेर आल्यानंतर परत अजून एकदा आरती होते. सगळेजण मस्त पूजा करतात, आरती वगैरे होते इथे आणि नंतरून मिरवणुकीला स्टार्ट होतो. तर तुम्ही बघू शकतात गर्दी पण खूप होती आणि खूप वाईट पण वाटत होतं. देवीचं visarjan होत होतं तेही खूप वाईट वाटत होतं. असं आमच्याकडे कापूर लावला जातो प्रत्येक पायरीवर. इथे मस्त सगळेजण नाचत होते. देवीसमोर असं फुगडी वगैरे खेळतात. तुम्ही बघू शकता तिथे की सगळे फुगडी वगैरे खेळतायत समोर. कोणी गोल नाचतंय मस्त, कोणी देवीसमोर फुगडी खेळतंय. ज्याला जसं होईल तसं करण्याचा सगळेजण प्रयत्न करतात. नंतरून मग ह्या देवीला डोक्यावर घेतले मम्मीने त्यांनी, जे आमच्या सासूबाई, त्यांनी आधी ते घेतात डोक्यावरनं, मग ते पाच पाऊल करतात. आणि हा कण्हेर असतो जो की म्हणजे पप्पांच्या डोक्यावर जो येतो तो कण्हेर असतो. नंतरून त्यांचे पाच पाऊली करून झाल्यानंतर मग आमच्या दोघांच्या डोक्यावर येते देवी. मग परत आम्ही इथून पाच पाऊली केल्यानंतर मग प्रत्येकाला चान्स द्यायचा असतो, कारण खूप जण थांबलेले असतात वेटिंगला देवीला घेण्यासाठी. तर मग प्रत्येकाला चान्स देण्यासाठी प्रत्येकजण थोडा थोडा वेळ घेऊन करत असतं. तुम्ही बघू शकता आमचं गाव आहे आणि गावातलं वातावरण हे तर कधीही बघा शुद्धच असतं, खूप सुंदर असं वातावरण असतं. इथे बघू शकता मी चौकात सगळेजण खूप मस्त नाचत होते, कारण पेस पण खूप चांगला मिळाला होता इथे, म्हणून सगळेजण इथे खूप अर्धा पाऊण तास इथे थांबलेले आणि इथून सगळे नाचून मग इथं जवळच मिरवणूक पण जवळच आली होती, म्हणजे विसर्जनाची वेळ पण लवकरच येणार होती, त्यामुळे इथे सगळेजण नाचतच होते की थोडाच वेळ बाकी आहे म्हणून. आणि बघूच आपण अजून देवीचं visarjan कसं होतं, पुढे काय काय होतं, व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. सगळेजण असं पाणी वगैरे टाकतात. आमच्याकडे पाणी ने पण खूप जास्त खेळलं जातं, जसं की आपण धुलिवंदनला वगैरे खेळतो तसं इथे पाणी खूप खेळतात आमच्या इथे सगळेजण ज्याला जसं होईल तसं पाणी टाकण्याचा प्रयत्न करत होते. सगळेजण ओले झाले होते, हे बघू शकता तुम्ही.
सगळेजण खूप जोशात होते, खूप खूप सगळेजण एन्जॉय करत होते, सगळ्यांना छान पण वाटत होतं. आणि हा कार्यक्रम असा आहे आमचा की हा कार्यक्रम मला किती लांब राहत असणार आहे तरी त्यांना यायचंच आहे. इतर वेळेस तुम्ही दिवाळी वगैरे काही असेल तुमच्याकडं फेस्टिवल त्यावेळेस नाही आले तरी चालेल, पण कानबाई हा सण असा आहे की तुम्ही वर्षातनं एकदाच या, पण कानबाईला नक्की या. असा आमचा हा देवीचा कार्यक्रम असतो, सगळ्यांना यावंच लागतं कंपल्सरी आणि सगळेजण येतातच. इथं असं देवीची ओटी भरली होती. इथे बघा हे सगळे पाणी खेळतायत, पाणी मला टाकायचं आणि तो म्हणतो मला टाका, त्याच्यावर त्यांचं चालू होतं. इकडे त्यांच्या वहिनी थांबल्या होत्या यांच्या, त्यांना ओलं करायचं होतं. आणि हा जो आहे यांचा मामाचा मुलगा आहे, त्यामुळे तो त्यांच्या अंगावर त्याला पाणी टाकायचं होतं, यांना याला भिजवायचं होतं. असं यांची खूप जास्त मस्ती चालू होती. कुठे तुम्ही बघू शकता त्यांची किती मस्ती चालू आहे. पण आमच्याकडे असं राग वगैरे कोणी पकडत नाही की अरे तुम्ही असं ओलं केलं भिजवलं वगैरे, असं कोणीही राग धरत नाही. सगळेजण मिळून खूप मजा मस्ती करतात. हे बघा यांचं चाललंय सगळं सगळ्या वहिनींना भिजवण्याचं. आणि हो, तुम्हाला हे सगळे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की सांगायला हे सांगा, हे नक्की सांगा आम्हाला, हे सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून काय काय बघायचं आहे किंवा काय तुम्हाला हवं आहे ते नक्की सांगा, आम्ही तेही दाखवण्याचा प्रयत्न करू. हे बघा इथे सगळं आता इथे विसर्जनाला आलो होतो, जवळच होतं इथे, आता ते नदीवर visarjan करणार होतो आणि इथं visarjan करून आपण घरी आलो. त्या भाऊनी डोक्यावरनं करून मग तिकडून फास्ट ठेवायला. नंतरून घरी आल्यावर हे पिहूचं बघा काय चाललंय, ते मांजरचे पायच पकडायचे म्हणून त्याचा हट्टीपणा होता, ते मांजरसोबत मस्ती करत होते.
असं कोण करतं हॅलो पिऊ?
हॅलो.
अशा प्रकारे आमच्या बॅग्स वगैरे रेडी झाल्या, आमची पॅकिंग झाली आणि संध्याकाळी आमचं ट्रॅव्हल्स होते आत्ता 9 वाजता, त्यामुळे आम्हाला परत जायचं होतं पुण्याला, तर आम्ही पुण्याला जायला निघालो आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.